तळेकर यांनी आपल्या ऑफिसमध्ये यावर्षी पहिल्यांदा आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन केलं आहे. आनंदात हर्ष संवाद करत सर्व ऑफिसमधील स्टाफ बाप्पांच्या आगमनानं भक्तिमय वातावरणामध्ये दुमदुमून गेले. तसेच बाप्पांचं पहिलं वर्ष असल्यानं मोठ्या थाटात बाप्पांचं आपल्या ऑफिसमध्ये स्थापना केली. तसेच लाडक्या बाप्पांची अतिशय सुबक आणि सुंदरशी मूर्ती देखील स्थापित करण्यात आली आहे. गणरायासाठी फुलाची आरास करत देखावा सादर केलाय व नित्य पूजा आरती करत बाप्पांचं स्वागत सर्व ऑफिसमधील स्टाफनं केलंय. तसेच आमच्या गणरायाची आरती दररोज साडेसहा वाजता सायंकाळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तरी सर्व भक्तांनी उपस्थित राहा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. आज मधुर ग्रुपच्या गणरायाची आरती डी विजय फार्मचे डायरेक्टर उपेंद्र दिनानी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मधुर ग्रुपचे डायरेक्टर प्रदीप पटेल, अरविंद पटेल, चेतन पटेल, नित्य पटेल, डी विजय फार्मचे डायरेक्टर उपेंद्र दिनानी, राजेश अक्कर, ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे डायरेक्टर नम्रता वेदिया, स्नेहा राठोड, पंकज भोंडे तसेच प्रमुख मधुर ग्रुपचे व ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे सदस्य उपस्थित होते. अमर सोळंके, BBS news, Nashik.
आज अ, गणपतीच्या आरतीच्या निमित्ताने अ, मला इथं बोलवलं. बऱ्याच दिवसानंतर गोळे कॉलनीत येण्याचा योग आला, पण या बिल्डिंगमध्ये प्रथमच मी येऊन सगळं इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे बघितलं. फार चांगल्या प्रकारे या बिल्डिंगमध्ये, मला वाटतं गोळे कॉलनीमध्ये सर्वात चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या बिल्डिंगमध्ये केलेलं आहे. अ, मधुर बिल्डर्स ही नाशिकमध्ये नावाजलेली बिल्डिंग फर्म आहे आणि त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांनी हा पूर्ण प्रोजेक्ट चांगल्या प्रकारे, अतिशय उत्तम प्रकारे इथं तयार केला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो का त्यांच्या प्रत्येक नवीन प्रोजेक्टमध्ये पण असंच यश कीर्ती मिळवत राहू. Thank you.